SINDHU
Vilas फौजदारांना गुंगारा देऊन पळून गेला, यात माझी काय चूक आहे? बरं, एवढा असूनही ते फौजदार मलाच का सुनावतायत? उलट मीच त्यांना कळवलं, सापळा रचायला मदत केली. आता याहून अधिक मी काय करणार आहे?
दामोदर पंत अहो जरा शांत व्हा. आणि फौजदारांची हीच कामाची पद्धत असते. आणि हे भांडण तुमच्या घरचं आहे असं म्हटल्यावर
घरचं भांडण मीच त्यांच्याकडे घेऊन गेलो ना, का गुन्हेगाराला पाठीशी घालतोय मी? माझ्या सख्ख्या भावाला मीच पकडूनही द्यावं अशी अपेक्षा आहे का त्यांची? तरी बरं, तुम्ही बरोबर होतात माझ्या.
पंत अहो झटापट झाली. तुम्ही तुमच्या परीनं प्रयत्न केलात, पण विलास पळून गेला. त्याला कुणाचाच इलाज नाही. आणि पंत अहो शेवटी फौजदार ही सुद्धा माणसंच आहेत ना, त्यांच्यावरही कामाचा ताण आहे. आणि काय आहे, राज्य ब्रिटिशांचं आहे, कायदा ब्रिटिशांचा आहे, पण त्याची अंमलबजावणी करणारी माणसं मात्र आपली आहेत.
अहो, पण त्यांना असा काय फरक पडतो?
फरक पडतो दामोदर पंत. अहो काय आहे, क्रांतिकारकांच्या कारवायाही सुरू आहेत. त्यातून अनेक फौजदारांचा या क्रांतीवीरांना सुद्धा पाठिंबा आहे. राज्य ब्रिटिशांचं आहे, त्यांना वरिष्ठांना सतत जाब द्यावा लागतो, ताकही फुंकून प्यावं लागतं. कामाचा ताण सतत त्यांच्यावर असतो. न केलेल्या चुकीसाठी वरिष्ठांकडून ओरडा खावा लागतो. अहो कामाचा खूप ताण असतो त्यांच्या मनावर, त्यातून घडलं हे सगळं. तुम्ही जरा समजून घ्या पंत.
हो, खरंय तुमचं. क्रांतिकारकांचं काम खूप मोठं आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढतायत ते. तुमच्यासारखे समाज सुधारक समाजासाठी लढतायत. आणि हा आमचा भाऊ करंटा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी इतक्या हीन पातळीला जायला लागलाय. माझ्यावर सुद्धा हात उगारला होता त्यांनी.
पंत पंत तुम्ही जरा शांत व्हा आणि गोदूताईची सुद्धा काळजी घ्या पंत.
मुलांची आणि तिची काळजी आहेच मला. आता या प्रसंगानंतर विलास घरी येण्याचं धाडस तरी करणार नाही असं वाटतंय. पण यापुढे त्यांनी जर काही केलं तर काय करायचं ते आपण बघूच.
कोण आहे? सोडा मला, कोण आहे? नालायका, कालपासून तुझ्यामुळे कुठे जायची सोय राहिली नाहीये. सारखा पळतोय मी. त्या फौजदाराने नाकाबंदी केली आहे. आपल्या टोळीच्या पण मागावरती येतो.
हो, माहितीये सखा भाऊ.
हे माहितीये का तुला, आपल्या टोळीतला जगन फौजदाराबरोबर झालेल्या गोळीबारात मारला गेला. त्याने टाकलेल्या छाप्यात सरदार कसाबसा निसटलाय. हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तू जबाबदार आहेस त्याला. आमच्यावर आलेली संकट तुझ्यामुळे आलेत. आता तर तू गेलास रे.
माफ करा सखा दादा, मला माफ करा, मी तुमच्या पाया पडतो. सखा भाऊ, हे माझ्यामुळे नाही घडलंय, हे माझ्या भावामुळे घडलंय. मी त्याला समजवायला गेलो होतो, पण त्याआधीच त्यांनी फौजदाराला घरी बोलवून ठेवलं होतं.
ए गबे, तू शब्द दिला होतास भावाला गप्प करशील म्हणून. आता त्याची शिक्षा तू भोगायची.
नाही सखा भाऊ, मला माफ करा, आपण एकत्र काम केलंय. मी हात जोडतो, माझा जीव घेऊ नका.
तू माझा एकदा जीव वाचवला होतास हे लक्षात आहे माझ्या, म्हणून तुला एक संधी देतो. सरदाराच्या खास माणसाचा जीव गेलाय, त्याच्या बदल्यात सरदारांना एक जीव हवाय. तो आता तुझा की तुझ्या भावाचा हे तूच ठरव.